जय श्री महाकाल. जय श्री महाकाल. कसे आहात? बरे आहात ना? तुम्ही पाहिलंच असेल, मी भेटलेली आहे आणखी एका सेलिब्रिटीला. येस, तुम्हा सर्वांना माहिती आहे, you all knows that, त्या आहेत महामंडलेश्वर दीपा नंदगिरी, ज्यांना तुम्ही दीपा मम्मी राजमाने म्हणून ओळखतात पुण्यामध्ये. सोबतच तुम्हा सर्वांना माहिती आहे, तुम्ही त्यांना माझ्यासोबत पाहिलेलं आहे काशी नगरीमध्ये. त्यानंतर आज पुन्हा धुळ्यामध्ये त्यांचं आगमन झालेलं आहे. तर चला, मी तुम्हाला त्यांची ओळख करून देते आणि त्यांच्याशी छान छान गप्पा मारूया. जय श्री महाकाल.
श्री महाकाल.
कसं वाटतंय धुळ्यामध्ये येऊन?
सुंदर, खूप छान.
आणि तुम्ही काशी नंतर आजच मला वाटतं आपण दोघी जणी इतक्या छान पद्धतीने भेटलो आहोत. तर तुमचा आत्ताचा धुळ्यामध्ये आल्याचा, इथल्या वेगवेगळ्या ज्या फंक्शन्स आहेत त्याचा काय वेगळा अनुभव आहे?
खूप छान वाटलं. आज सकाळीच आम्ही इथं उतरलो. खूप छान वाटलं. जेवण वगैरे होतं. सगळ्या कोल्हापूरवरून, पुण्यावरून सगळी माणसं आली, जे जोगती लोक आलेत, सगळ्यांना भेट झाली, तुम्ही भेटले सगळेजण, खूप छान वाटलं.
आणि खूप छान असं. आणि तुम्ही यांना पाहिलं असेल, तुम्ही दीपाताईंना एका न्यूजवरही पाहिलं असेल, बट आता त्यांना तुमच्या मदतीचीही गरज आहे हे लक्षात घ्या, कारण प्रत्येक ट्रान्सजेंडरच्या हसऱ्या चेहऱ्यामागे एक दुःखही असतं आणि तुम्हाला हे दुःख समजून घेतलं पाहिजे. ट्रान्सजेंडर्स आहोत म्हणून तुम्ही आमच्या अधिकाराला किंवा आमच्या हक्काला डावलू शकत नाही आणि याचं एक उत्तम उदाहरण आहे दीपा नंदगिरी. मी त्या संदर्भात तुमच्याशी नक्कीच बोलणार आहे, पण सध्याच्या कंडिशनमध्ये तुम्हा सर्वांना माहिती आहे, आनंदाचा प्रसंग आहे आणि आनंदाच्या प्रसंगामध्ये आपल्याला आनंद साजरा करायचा आहे. दीपा मम्मींसोबत आलेले आहेत रेणुका नलावडे. तर here is.
जय श्री महाकाल.
कसं वाटतंय रेणुका ताई?
खूप छान. तुम्हाला भेटून तर खूप छान.
<laughs> आणि रेणुका ताईंनाही मी खूप दिवसांनी भेटले आहे खरं तर, आणि खूप सुंदर असा इथे सोहळा साजरा होणार आहे, तर मी तुम्हाला दाखवणार आहे. सोबतच मी तुम्हाला माहेरची आणखी एक व्यक्ती दाखवणार आहे. त्या तत्पूर्वी दीपाताईंना जर त्यांचं काही मनोगत सांगायचं असेल तर आपण तुमच्या दीपाताईंशी तुमच्या गप्पा मारायला सांगणार आहोत. तर दीपाताई, तुम्ही काय सांगणार प्रेक्षकांना?
खूप छान. म्हणजे आम्हाला प्रत्येक टायमाला धुळ्याला यायचं खूप आवडतं, कारण की इथली संस्कृती किंवा हे जोगत पण सांभाळलेलं आहे ना, ते खूप छान वाटतं. त्याच्यामुळे आम्हाला धुळ्याला येऊ वाटतं कार्यक्रमाला ते.
येस. आणि मला एक गोष्ट विचारायची होती तुम्हाला की आता हे जे जोगती परंपरा चालू आहे आणि थोडंसं एक काही दिवसांपूर्वी आपण धुळ्याचा एक फंक्शन केला होता. त्या धुळ्याच्या एका कार्यक्रमाशी निगडीत जग प्रथा आहे, लिंब प्रथा आहे, हे आपण स्टेजवर दाखवलं होतं. तसंच पुण्यामध्येही तुमच्यामार्फत साजरं केलं जातं. तर कधी आम्हाला ते जगप्रथा, तुमच्या इकडची मिरवणूक किंवा तुमच्या इकडच्या प्रथा परंपरा आम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून नक्की पाहायला मिळतील का?
हो.
तर आपण एकदा जाऊ पुण्याला आणि तिथे तुम्हाला जगप्रथा दीपाताई मम्मी यांच्या तुम्हाला बघायला मिळतील आणि खूप सुंदर असा सोहळा तुम्हाला बघायला मिळेल. आता मी आधी तुम्हाला दाखवते माहेरची आणखी एक व्यक्ती. त्या व्यक्ती राहतात नांदगावमध्ये. त्यांचं नाव आहे हाय, येस. आणि हे आहेत अग्नेशजी आणि त्यांना तुम्ही सर्वजण ओळखता. काय नाव आहे?
अनिता परसराम
जोग. याचा अर्थ तुम्हाला कळला असेल की ह्या आहेत एका नात्याने माझ्या मावशी. तर यांच्या सोबत खूप छान अशा गप्पा होतात. तर या पण तुम्हाला जोगती प्रथा परंपरेबद्दल सांगतील. मागच्या वेळी तुम्हाला आत्या भेटवल्या, यावेळी तुम्हाला मावशी भेटवल्या. मावशी, तुम्हाला काय?
जय श्री महाकाल, जय श्री आंबे. खूप छान, म्हणजे आमचं परंपरा जी चाललेली जोगती परंपरा ही आमच्या घराण्यात सांभाळून ठेवलेली आहे आजपर्यंत. सर्व लहान्यां मोठ्यांपासून सर्वांचा आदर सत्कार, परंपरा, सर्वच गोष्टी खूप म्हणजे खूपच पद्धतीने, चांगल्या पद्धतीने, उत्तम पद्धतीने चांगले चालू आहे.
खूप सुंदर असं.
खूप सुंदर असतं.
आणि तुम्हाला माहिती आहे, फर्स्ट टाइमच खरं तर अनिता मावशी व्हिडिओमध्ये आले आहेत <laughs> आणि त्यांना फर्स्ट टाइम घेतलंय मी व्हिडिओमध्ये आणि तेही त्यांना न विचारता. पण अजून खूप सारे पर्सन्स आहेत की त्यांना तुम्हाला भेटवायचं आहे. तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागणार आहे.
लाडकी मुलगी, ह्या मुलीचे लाड आमच्या घराण्यात भरपूर होतात.
खूप होतात, खूप होतात.
खूप म्हणजे खूपच.
प्रचंड प्रचंड. म्हणजे मी टायमावर येते, खाते पिते आणि निघून जाते.
नाही नाही, परंतु चांगली आहे. काय, मुलगी ही माहेरची लाडकीच राहते.
येस.
काय?
जळे कापूर ग बाई, कापूर अंत न पार.
जळे कापूर ग बाई, कापूर अंत न पार.
नारळ फुटता ग बाई, फुटता अंगणा पार.
नारळ फुटता ग बाई, फुटता अंगणा पार.
तवरे डुलते ग.
महिमा भारी व धरावी अवदागिरी.
अरे दुःखणारती दुःखणारती संगमात्या पुरी.
मंगळ शिव मंगळ.
मंगळ ताई मंगळ.
मंगळ ताई मंगळ.
मातेचं सगळ्यांनी आधी जयघोष करायचा आहे आणि लगेच इथे एक दोन पावली आपल्या सगळ्यांनी, सगळ्या माता भगिनींनी नाचायचं आहे. एक सर, एक मिनिट, एक गाणं होईल, त्याच्यानंतर गाडी पुढे जाईल. चल घ्या, रिदम रिदम घ्या. हा ना, हा बरोबर. वीर बाबा, वीर बाबा.